यंदा या पारंपरिक आगमनातूनच आपल्या या काळाचौकी विभागात प्रवेश करणाऱ्या सर्वांची उत्सुकता शिगेला ताणलेली आहे की हा पारंपरिक आगमन सोहळा कधी असणार आहे. कारण की महागणपतीची एक ख्याती आहे, या सेंट्रल रेल्वेच्या वर्कशॉप मधून सर्वात मोठी मानाचा जो सर्वात पहिला गणपती बाहेर पडतो तो आपला महागणपती पडत असतो. आणि हीच परंपरा आपण या वर्षी देखील राखत आहोत. परंपरेचं भान राखत, संस्कृतीचं जतन करत हा काळाचौकी विभाग सार्वजनिक उत्सव मंडळाचा 69वा वर्ष आपण धूमधडाक्यात साजरा करतोय. आणि या पारंपरिक आगमन सोहळ्याची तारीख आहे रविवार 11 ऑगस्ट 2024 दुपारी 1 वाजता कलावंतराज सिद्धेश दिघोळे यांच्या कार्यशाळेतून.
भक्तांना सूचना, ज्या पारंपरिक आगमनाची सुरुवात आपण 2015 पासून केली, उत्सव मंडळाचे विश्वस्त रवींद्र वणी यांच्या संकल्पनेतून तो साकारलेला, त्यांच्या सुपीक डोक्यातून आलेली ती कल्पना होती. आणि पारंपरिक आगमन सोहळा हा काय असतो आज संपूर्ण मुंबई महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानाला सर्वात पहिला जर कोणी दाखवला असेल तो काळाचौकीच्या महागणपती उत्सव मंडळाने दाखवलेला आहे. याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. ही संस्कृती आपण जपतोय, ही परंपरा आपण राखतोय आणि आपल्या सर्वांची आन बान आणि शान आपला महागणपती यंदा ह्या पारंपरिक आगमनातूनच आपल्या ह्या काळाचौकी विभागात प्रवेश करणाऱ्या सर्वांची उत्सुकता शिगेला ताणलेली आहे की हा पारंपरिक आगमन सोहळा कधी असणार आहे. कारण की महागणपतीची एक ख्याती आहे, या सेंट्रल रेल्वेच्या वर्कशॉप मधून सर्वात मोठी मानाचा जो सर्वात पहिला गणपती बाहेर पडतो तो आपला महागणपती पडत असतो. आणि हीच परंपरा आपण या वर्षी देखील राखत आहोत. परंपरेचं भान राखत, संस्कृतीचं जतन करत हा काळाचौकी विभाग सार्वजनिक उत्सव मंडळाचा 69वा वर्ष आपण धूमधडाक्यात साजरा करतोय. आणि या पारंपरिक आगमन सोहळ्याची तारीख आहे रविवार 11 ऑगस्ट 2024 दुपारी 1 वाजता. कलावंत सिद्धेश दिघोळे यांच्या कार्यशाळेतून मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. लालबाग राजा सार्वजनिक उत्सव मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं बाळाचे फंडर आणि सर्व कार्यकारी सदस्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. माजी अध्यक्ष सन्माननीय अशोकजी पवार यांचं देखील या महागणपतीच्या मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
नितीन दा,
तर महागणपतीची ट्रॉली कलावंत आज सिद्धेश दिघोळे यांच्या कार्यशाळेत आपण वाजत गाजत घेऊन चाललेला आहे. सर्व महानगरी भक्तांना विनंती करतोय आपण या सोहळ्यात सहभागी व्हा.
महागणपतीचा, लालबागच्या राजाचा, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकारिणी सदस्य, आपले मनस्वी आभार, मनस्वी आभार. काळाचौकीच्या महागणपतीचा, जय भवानीचा. काळाचौकी विभाग सार्वजनिक उत्सव मंडळ काळाचौकी मंडळाची सहकारी संस्था अर्थातच लालबाग राजा सार्वजनिक उत्सव मंडळ या उत्सव मंडळाचे सर्व
झालंय नाही मला माहिती आहे तू काय बोलला. मला एवढी चढली की मला झाड काय आठवत नाही मी काय बोललोय. बायको बरोबर.
Effect झाला, आवाज नाही आला तरी इफेक्ट झाला.
बरोबर आहे.
काळाचौकीच्या महागणपतीचा.
अरे ही शान कुणाची? अरे ही शान कुणाची? काळाचौकीच्या महागणपतीचा.